सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी पार पडली आहे. मात्र बहुचर्चित मराठा विद्याप्रसारक विद्यापीठ स्थापनेच्या प्रस्तावावरून सभागृहातच गदारोळ माजलाय. क्रमांक 8चा विषय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी मांडताच काही सभासद आणि संचालकांनी त्याला जोरदार समर्थन दिलंय. परंतु अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले आणि काही विरोधी सभासदांनी ठरावाला विरोध करत नामंजूर नामंजूर अशा घोषणा दिल्यात. गोंधळ इतका वाढला की शेवटी ठराव मंजूर झाला की फेटाळला यावरच संभ्रम निर्माण झालाय. सत्ताधारी गटातील सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचा दावा आहे की सभासदांनी बहुमतानं ठराव मंजूर केलाय. जवळपास 9450 सभासदांचा पाठिंबा मिळाल्यामुळे विद्यापीठ प्रस्ताव सभागृहातच मंजूर झाला आहे आणि त्यामुळेच मला संचालकांसह सभासदांनी डोक्यावर घेतलं होतं असं ते म्हणाले. मात्र अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी वस्तुस्थिती वेगळी असल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते विद्यापीठ स्थापनेचा प्रस्ताव सभागृहातच कडाडून विरोधात गेलाय, कारण बैठकीमध्ये कार्यक्रम पत्रिकेतील 7 विषयांना मंजुरी देण्यात आली असली तरी 8व्या विद्यापीठ स्थापना ठरावाला सभासदांनी विरोध दर्शवलाय आणि शेवटी राष्ट्रगीत गाऊन सभा संपवण्यात आली आहे. त्यामुळे हा प्रस्ताव फेटाळला गेला असं ते म्हणाले. सभासदांनी स्पष्ट बहुमतानं विरोध दर्शवला असल्याचा त्यांचा ठाम दावा आहे.
सभासदांच्या रेटापुढे सरचिटणीसांना बोलता आलं नाही. सभासदांनी त्यांची बाजू सुद्धा त्यांना मांडू दे, त्यांची जी बाजू होती ती सभासदांना पटली नाही. सभासदांनी विरोधी पवित्रा घेतला आणि विद्यापीठाचा जो विषय 8 नंबर तो त्यांनी फेटाळून लावला.
तर मराठा विद्याप्रसारक विद्यापीठ स्थापनेच्या प्रस्तावावरून झालेल्या गदारोळामध्ये विरोधक गटानं ठाम भूमिका मांडल्याचं पाहायला मिळालंय. तर खाजगी विद्यापीठ नको अशी मागणी करत संस्थेचं भवितव्य धोक्यात घालणारा ठराव असल्याचा आरोप निलिमाताई पवार यांनी केलाय.
खरं म्हणजे काय माहिती का, खाजगी हा विषय सार्वजनिक संस्थेसाठी नाही. खाजगी विद्यापीठ हे आम्हाला सूट होणार नाही. तुम्ही बघितलं असेल की किती सुविधा इथं आहे. सरचिटणीस स्वतःच्या तोंडाने सांगतात आम्हाला हे खाजगी विद्यापीठ नको म्हणून विरोध.
त्यांना खाजगी विद्यापीठ हवं होतं. खाजगी विद्याचे फायदे तोटे मी तुमच्याकडे दिलेले आहेत. आमच्यासारख्या सार्वजनिक संस्थेला सार्वजनिक विद्यापीठ आहे, ते भविष्यात घ्यावं लागेल, आज नाही. खाजगी विद्यापीठाकडे ही संस्था आम्ही जाऊ देणार नाही.
समाजाच्या भावना लक्षात घेऊन तुमचा
हो, समाजाच्याच भावना लक्षात घेतल्या, कारण तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी ही संस्था ही एका कुणा एका व्यक्तीच्या ताब्यात आम्ही कधीही जाऊ देणार नाही.
एकीकडे सत्ताधारी गट बहुमताच्या आधारानं प्रस्ताव मंजूर झाल्याचं सांगत असताना दुसरीकडे अध्यक्ष आणि विरोधक ठराव फेटाळल्याचा दावा करताय. त्यामुळे विद्यापीठ स्थापनाचा प्रस्ताव मंजूर की नामंजूर हा प्रश्न सभासदांसमोर अजूनही अनुत्तरितच राहिलाय. रविवारच्या या सभेनंतर मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतून विरोधक आणि सत्ताधारी गटातील वाद अधिक चिघळण्याची शक्यता असून विद्यापीठ स्थापन झालं की नाही हा प्रश्न मात्र सभासद आणि नाशिककरांसाठी अजूनही अनुत्तरितच आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.